महागड्या कार,रस्त्यावर थरार, रील बनवण्यासाठी शाळकरी मुलांनी चोरल्या कार. नेमकं काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोशल मीडियाचं फॅड सध्या चांगलंच वाढलंय. स्टंट करून रील करणं आणि त्या सोशल मीडियावर टाकून लाईक्सचा पाऊस पाडून घेणं याच्या आहारी आता तरुणाई गेली आहे आणि असाच प्रकार घडलाय अकोल्यामध्ये. शाळकरी अल्पवयीन मुलांनी सोशल मीडियाच्या आहारी जाऊन चोरीसारखा गंभीर गुन्हा केलाय. गाड्या चोरून त्या रस्त्यावर त्यांनी एकशे साठ किलोमीटर प्रति तास वेगानं फिरवल्यात. सुदैवानं या मुलांचा अपघात झाला नाही, पण शाळेच्या या मुलांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय.
अ, सहा मे रोजी M I D C police स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती. त्यामध्ये ए- महिंद्रा शोरूममधून एक एक्स यू व्ही सातशे हे चोरीला गेलेली आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये तपासामध्ये एम I D C पोलिसाकडून total तीन गाडी अद्याप अ, जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन एक्स यू व्ही सातशे आहे, एक स्कॉर्पिओ एन आहे आणि आणि याच्या अतिरिक्त दोन मोटरसायकल ते गुन्ह्यामध्ये जे वापरली होती ते पण जप्त करण्यात आलेली आहे.
किती आरोपी अटक करण्यात आले?
सध्या एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे, आणखी एक अ, आरोपी याचा शोध सुरू आहे. दृष्टीने असं दिसून येत आहे की ते एक चांगली लाईफस्टाईलसाठी आणि सोशल मीडियावर हे रील्स बनवून अ, आपले फ्रेंड सर्कलला इम्प्रेस करण्यासाठी हे गाडी चोरी अ, करण्यात आलेली होती. तर आमच्यातर्फे असं आवाहन आहे की कोणत्याही अ, परिस्थितीत अ, गुन्हेगारीतर्फे ते अ, आपण गेले नाही पाहिजे आणि जे पेरेंट्स आहेत त्यांनी पण आपले अल्पवयीन मुलं आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
नेमकं काय झालं तर अकोल्यात शिवनी परिसरात गद्रे ऑटोमोबाईल हे दुकान आहे. या ठिकाणी महागड्या महिंद्रा गाड्यांची विक्री आणि दुरुस्ती होते. या शोरूममधूनच अल्पवयीन शाळकरी मुलांनी या महागड्या गाड्या चोरून नेल्या आणि शहरातील मुख्य रस्त्यावर त्याची ट्रायल घेतली. प्रतितास एकशे साठ ते एकशे सत्तरच्या वेगानं त्यांची ही ट्रायल सुरू होती. आर टी ओ विभागात नोंदणीकृत नसताना देखील ही नवी कोरी कार रस्त्यावर कशी धावतीये ही बाब लक्षात येताच गद्रे कंपनीच्या मालकाला आश्चर्याचा धक्का बसला. पण त्यानंतर अशा अनेक महागड्या गाड्या शोरूममधून बेपत्ता झाल्याचं लक्षात आलं.
पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्यांचा स्टाफ गाडीच्या शोधासाठी रवाना झाला. सदर गाडीमध्ये जी पी एस असल्याकारणाने जी पी एस ट्रॅकवरून ती गाडी खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिझ्झा हट आहे, पिझ्झा हटच्या पार्किंगमध्ये ती गाडी आढळून आली आणि गाडी आढळल्यानंतर त्या आरोपीचा पण त्या सी सी टी व्ही फुटेजवरून आरोपी पण निष्पन्न करण्यात आले आणि जे आरोपी आहेत त्यापैकी चार मायनर आहेत, एक मेजर आहे मिर्झा उबेद बेग मिर्झा सईद बेग राहणार तो कलाल चाळ akola येथील, त्याला अटक केलेली आहे. तो पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे.
Akola M I D C पोलिसांनी महिंद्रा शोरूम इथल्या स्टॉक यार्डमधून चोरून नेलेल्या एकूण तीन फोर व्हीलर गाड्या, ज्यात दोन Mahindra X U V seven hundred, एक Mahindra Scorpio N Z two आणि तसंच दोन मोटारसायकल अशा एकूण सत्तर लाख किमतीच्या गाड्यांचा शोध घेऊन आरोपींना ताब्यात घेतलाय. अकोलाहून प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Lokmat dot com.